नमस्कार, मी मेघा वनारसे सण संस्कृती व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणांची परंपरा आपल्या निसर्गाशी जोडली गेलेली आहे. निसर्ग आणि मानव यांचा एकत्रित असा मिलाप या सणांच्या द्वारे केलेला दिसतो. यामध्ये वृक्षांचं जतन आहे, संवर्धन आहे आणि त्याचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी अशा वेगवेगळ्या आपल्या वृक्षांच्या पूजनाचे परंपरा आपल्या आपल्या सणांमध्ये दिसून येते. ज्येष्ठ महिन्यात येणारा हा जो सण आहे तो वटपौर्णिमा, खास महिलांचा आवडता, जिव्हाळ्याचा आणि ज्याची वर्षभर उत्सुकतेने सगळेजण वाट पाहत असतात असा तो सण. आता ही वटपौर्णिमा म्हणजे काय, तर त्या नावातच आहे की ते वटाचं पूजन केलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी वटाची झाडांची जी पूजा केली जाते तर ती वटपौर्णिमा. तर ह्या पाठीमागं सावित्री सत्यवानाची कथा जोडली गेलेली आहे. आपल्या पतीचे प्राण या झाडाखाली वृक्षाखाली परत मिळवले म्हणून ही कथा त्या ह्याच्याशी निगडीत आहे. माझ्या आईला मी हे वटवृक्षाची पूजा करताना पाहिलेलं आहे. तिचा उत्साह खूप असायचा. मंदिरात जाताना ती छानपैकी नटायची, मैत्रिणी भेटणार म्हणून खास अगदी अलंकार, छानशी साडी वगैरे तिने परिधान केलेली असायची आणि मग ती ती पूजन करायची. तर त्या पूजनाची पद्धत मी तुम्हाला समजून सांगत आहे, जशी आमच्याकडे मी पाहत आले आणि करत गेले ती. त्यासाठी साहित्य आणि तयारी काय लागते आपण पाहूयात. आणि जोडीला vatvruksha किंवा कुठलीही आपली जी यज्ञवृक्ष आहेत, ज्याला खूप दीर्घायुष्य आहे आणि त्याला आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्व आहे, ते सुद्धा आपण त्याबरोबर जाणून घेणार आहे. जर vatvruksha जर पाहायचं झाला तर त्याच्या पारंब्या असतील, त्याच्या मुळ्या असतील, त्याची पानं असतील, त्याचं खोड असेल, या सगळ्याचं आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आपल्या कातडीचे आजार असतील, स्किन डिसीज म्हणतात, त्यानंतर आपल्या यकृताबद्दलचे आजार असतील किंवा प्रकृतीच्या अनेक समस्यांना वटवृक्षाच्या प्रत्येक अंगाचा उपयोग होतो. पान, खोड, मुळ्या आणि त्याचं संपूर्णपणे फांद्या सगळ्यांचा तुमच्या ह्याच्या आरोग्यामध्ये खूप चांगला उपयोग होतो असा. त्यानंतर हे झाड जे आहे तर ते भरपूर ऑक्सिजन सोडतं, त्याच्यामुळे तिथे बरेचदा पारावर बसतात, वडाच्या पारावर गप्पा मारायला वगैरे लोकांना असं मोकळा श्वास म्हणतो ना तसा मिळतो. आता वटपौर्णिमेला ज्या वेळेला महिला ह्या खाली बसून पूजन वगैरे करतात, सगळ्या सख्यांच्या गप्पा वगैरे मिळतात, तर उन्हाळा आणि पावसाळा ह्याच्यामधला हा असा बदलता परिवर्तन होण्याचा ऋतूचा काळ आहे. आणि या अशा काळामध्ये या झाडाखाली बसून सगळ्यांना अशा जीवाभावाच्या मैत्रिणींशी गप्पा मारणं, मनातली हितगुज करण्यासाठी अतिशय सुंदर ह्या सणाची योजना दिसून येते. त्यामुळे एक प्रकारे प्रसन्नता मिळते, एक प्रकारे आल्हाददायकपणा त्या वटवृक्षाच्या सान्निध्यात मिळतो, त्याच्या सावलीच्या गारव्याचा तुम्हाला आनंद मिळतो. अशा वेगवेगळ्या सगळ्या अनुभूती मी स्वतः अनुभवलेली आहे वडाच्या झाडाखाली. त्यामुळे तुम्ही सुद्धा जरूर ज्यावेळेला पूजन करता वटपौर्णिमेला वटाच्या वृक्षांचं, त्यावेळेला ती फांदी तोडून वृक्षाचं अशा पद्धतीचं न करता एखादी फांदी बाजारातनी आणून ती लावणं, त्यापेक्षा तुम्ही अशी प्रतिकृती तयार करा, एखादं रोप नवीन लावा, एखादं वडाचं झाड पुन्हा तुम्ही रोपण करा, परंतु ते तोडून करण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही पूजन करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला श्रद्धेने उपास करतात. कुणी निरंकार उपास करतं, कोण 3 दिवसाचा उपास करतं. तर या उपासाचा आणि ह्या पूजेचा हेतू असा असतो की माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे, त्याला आरोग्य संपन्न आरोग्य मिळू दे, दीर्घायुष्य मिळू दे आणि माझ्या कुटुंबाचा वटवृक्षासारखा विस्तार होऊ दे. अशा पद्धतीने कुटुंबासाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी अशा पद्धतीचं हे व्रत सौभाग्यवती महिला करतात आणि ह्याचबरोबर निसर्गाची पूजा करतात. 5 पतिव्रतांपैकी सावित्री आहे, तिचं पूजन करतात, पोथी वगैरे वाचतात. अशा पद्धतीने हा वटपौर्णिमेचा दिवस पूर्णपणे उपवास करून आणि मैत्रिणींना भेटून त्यांना हे सौभाग्याचं वाण ओटी भरून साजरा केला जातो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. या दिवशी कथा, पुराण किंवा सावित्रीची ही जी कथा आहे ती वाचनाचा कार्यक्रम केला जातो दुपार संध्याकाळी वगैरे असा. आणि अशा रीतीने निसर्गाचं एक प्रकारे महत्त्व अधोरेखित करणारी अशी ही वटपौर्णिमेची आपली पौर्णिमेची पूजा असते. थाळीमध्ये निरांजनी, पंचामृत, हळद कुंकू, अक्षता, कापूर, अक्षत, फुलं, सुपारी, गोड पदार्थ आणि घंटी अशा प्रकारे आपण एक पूजेची थाळी तयार करायची. त्यानंतर सवाष्णीची ओटी भरली जाते. साधारणपणे 5 सवाष्णींची ओटी भरतात. तर त्या ओटीमध्ये नारळ असतो, आंबा असतो, खण असतो, हळद कुंकू असतं. सौभाग्य अलंकारामध्ये बांगड्या असतात. कुणी हौसेनी टिकल्यांचं पाकिट घेतं, कुणी मेहंदीचा कोन घेतं. ही ओटी गव्हानी भरतात आणि एखादं फूल किंवा गजरा वगैरे असतो. अशा प्रकारे आपण हे ओटीचं एक तबक करायचं किंवा परडी करायची ही. त्यानंतर सवाष्णीला आणि आपल्या वटाच्या पूजेसाठी आपण साधारणपणे विड्याचं पान, त्याच्यावर खोबरं, नाणं, बदाम, सुपारी, हळकुंड आणि खारीक अशा पद्धतीचं विड्याचं पान तयार करायचं आपण. त्यानंतर वटवृक्षाची जी पूजा केली जाते त्यासाठी पाणी आणि दूध महत्त्वाचं आहे. हळद कुंकू, अक्षता, गंध, रांगोळी काढतात पुढे. हे वस्त्र, काळा गोफ असतो किंवा गरसुळी असते ह्याच्यामध्ये. नैवेद्यासाठी गुळ खोबरं असतं, आंब्याचाही नैवेद्य दाखवला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सुतगुंडी, जे आपण वडाच्या झाडाला आपण बांधतो. आणि अत्तर वगैरे, दुर्वा वगैरे अशा पद्धतीचं हे संपूर्णपणे आपलं वडाच्या पूजेचं आपण पान असतं आणि त्याच्यामध्ये पाणीही असायला हवं, दूध आणि पाणी.
त्यानंतर आंबे, 5 आंबे किंवा त्यापेक्षा जास्त आंबे घेतले तरी चालतात. त्यानंतर फुलं आणि यावेळची जी ओटी आहे ती गव्हाने भरली जाते. तर अशा पद्धतीने ह्या संपूर्ण साहित्याची तयारी करायची, छान नटायचं थटायचं आणि आपण सगळ्या मैत्रिणींना भेटायला, निसर्गाची पूजा करायला, वडाची पूजा करायला आपण आपल्या मंदिरामध्ये जायचं. प्रत्येक गावामध्ये, घरामध्ये ही पूजा करायची पद्धत वेगवेगळी असते. तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला पूजा दाखवत आहे. तर सुरुवातीला आपण गणेश आहे तर तो सुपारीच्या रूपात गणेशाची आपण पूजा करणार आहोत. सुपारीच गणेश मानून आपण पूजा करणार आहोत. तर त्यासाठी पहिल्यांदा काय करायचं, पानावर आपण सुपारी ठेवायची, त्याला हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या, पाण्याचं मंडल काढायचं, त्यानंतर फुलं व्हायची, त्यानंतर पाण्याचं मंडल काढायचं आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून गणेशाची प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपल्या निसर्गपूजेचा, वटपूजेचा आपण प्रारंभ करायचा. तर ह्यामध्ये कसं केलं जातं, सुरुवातीला वडाच्या झाडाला थोडंसं पाणी घातलं जातं अशा रीतीने. त्यानंतर थोडंसं दूध घालतात. त्यानंतर वडाला हळद, कुंकू, अक्षता वाहतात. वडाला अशा पद्धतीने सूत गुंडाळतात, हे वस्त्र गुंडाळतात. वडासमोर हा पान, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक असा विडा ठेवतात. त्यानंतर वडाला प्रदक्षिणा घालतात. 3, 5 अशा 7 अशा प्रदक्षिणा वडाला घालतात आणि त्यानंतर वडाभोवती अशा पद्धतीने सूत गुंडाळतात. गणपतीला नैवेद्यासाठी मंडन करायचं. आपण जे पंचामृत केलेलं आहे त्या पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा.
नमस्कार करायचं. ही काळी पोत आहे, ही आपण घ्यायची आणि सगळ्यांनी मिळून जी आपली वटपौर्णिमेची आरती असते तर ती आरती कापुराचा दिवा लावायचा आणि उदबत्तीने ओवाळायचं पहिल्यांदा असं. आणि ही आपल्या वडाच्या झाडाची आपण आरती करायची. सर्व सवाष्णी मिळून अशा प्रकारे आपल्या वटवृक्षाची पूजा करतात. वडाची मनोभावे पूजा करून वडाला प्रार्थना करतात की माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे, आरोग्यसंपन्न त्याचं आयुष्य असू दे, माझा संसार फुलू दे, माझ्या संसारामध्ये मला मुलं नातवंड होऊन असा संसाराचा वटवृक्षासारखा विस्तार होऊ दे. अशा पद्धतीने प्रार्थना केल्यानंतर ज्या काही सगळ्या सवाष्णी तिथे जमलेल्या असतात त्या सगळ्या एकमेकींना हळद कुंकू देतात. त्यानंतर गहू आणि आंबा असं प्रत्येकीला देऊन त्या एकमेकींची ओटी भरतात. त्यानंतर खणा नारळाची 5 सवाष्णींची ओटी भरतात. माहेरवाशिणी असतील आलेल्या किंवा जवळचे नातलग असतील अशासुद्धा या अशा वटवृक्षाखाली जमतात, तर त्यांना देखील आवर्जून ही ओटी भरली जाते. एकमेकांच्या सौभाग्याचा सन्मान करायचा, त्यांना ही ओटी भरायची आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये मनमोकळ्या अशा गप्पा मारायच्या, एकमेकींचे मनोगत जाणून घ्यायचे. अशा पद्धतीने हा वटपौर्णिमेचा संपूर्णपणे दिवसाचा हा कार्यक्रम असतो. त्या दिवशी निरंकार उपास असतो. बायका तो उपास बरेचदा 3 दिवसाचा करतात, दुसऱ्या दिवशी तो उपास सोडला जातो. काही जणी फक्त वटपौर्णिमेच्या दिवशीच उपास करतात. हा प्रत्येकाच्या ऐच्छिक असा प्रश्न आहे, परंतु अतिशय सुंदर अशी ही वटपौर्णिमेची पूजेची संकल्पना आहे. तर ते वटवृक्षाचं कधीही संवर्धन करायचा प्रयत्न करायचा. त्याचा फांदी कापण्यापेक्षा अशी प्रतिकृती तयार करून तुम्ही पूजा करू शकता, त्याच्या चित्राची पूजा करू शकता, त्या वटवृक्षाचं नवीन वृक्षारोपण करून तुम्ही पूजा करू शकता. अशा रीतीने आपण हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून एकमेकींना सौभाग्याचं वाण देऊन, एकमेकींना आंबा देऊन त्यांची ओटी भरून गव्हानी आणि आंब्यानी आपण हा असा आनंदात आपल्या महिलांचा सण साजरा करतो. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याचा अभिप्राय तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जरूर द्या. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.